श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आज गोव्यात छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा प्रारंभ झाला. त्यानिमित्तानेच इफ्फी आणि चित्रपट महोत्सवांच्या विविध पैलूंविषयी आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेणार आहोत. श्रोते हो, काही सोहळे केवळ कार्यक्रम नसतात, तर ते नागरी संस्कृतींना जोडणारे पूल असतात. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फी हा असाच एक सेतू. इफ्फीच्या निमित्तानं गेली कित्येक वर्ष जगभरातील कथा, भावना आणि विचार पडद्यावर चलचित्राच्या स्वरूपात अवतरताना आपण अनुभवतो आहोत. एकोणीसशे बावन्न साली सुरू झालेल्या या महोत्सवानं भारताला जागतिक सिनेमाच्या नकाशावर मानाचं स्थान मिळवून दिलंय. एका बाजूला महान सत्यजित रे, मृणाल सेन यांच्यासारख्या दिग्गजांनी भारतीय चित्रपटांची गाथा जगासमोर मांडली, तर दुसऱ्या बाजूला फेडेरिको फेलिनी, अकिरा कुरासावा यांच्यासारख्या दिग्दर्शकांचे उत्कृष्ट चित्रपट भारतीय प्रेक्षकांना अनुभवता आले. इफ्फीनं आपल्याला आंतरराष्ट्रीय चित्रपटांची ओळख तर करून दिलीच, त्यासोबतच भारतीय सिने परिसंस्थेला जागतिक चित्रपटकारांशी संवाद साधण्याचं, कल्पना, विचार आणि तंत्रज्ञानाची देवाणघेवाण करण्याचं व्यासपीठ दिलं आहे. याच वारशाविषयी अधिक सांगतायत पुण्यातील दैनिक केसरीचे कार्यकारी संपादक आणि चित्रपट विषयक लेखनकार निखिल गजेंद्रगडकर.
चित्रपट हे आधुनिक समाज जीवनाचं अविभाज्य अंग आहे याची जाणीव झाल्याने एकोणीसशे बावन्न मध्ये इफ्फीची सुरुवात झाली. त्याला आता चांगलं बाळसं आलेलं आहे. हा एक लोकप्रिय चित्रपट महोत्सव झालेला आहे. आशिया खंडातला हा सर्वात जुना चित्रपट महोत्सव आहे हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. इफ्फीमुळे भारताच्या विविध भागांमध्ये चित्रपट महोत्सव भरवण्याची सुरुवात झाली. कोलकाता, त्रिवेंद्रम, मुंबई, पुणे इथे आता असे चित्रपट महोत्सव भरवले जातात. या सर्वांची गंगोत्री, या सर्वांची सुरुवात इफ्फीने झाली आहे हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामध्ये काही महत्वाचे विभाग असतात. त्यापैकी एक महत्वाचा विभाग म्हणजे इंडियन पॅनोरामा. भारताच्या विविध भागांमध्ये चित्रपट तयार होत असतात. केवळ हिंदी म्हणजे भारतीय सिनेमा नव्हे, तर भारताच्या विविध भागांमध्ये, विविध राज्यांमध्ये चित्रपट बनत असतात आणि ते चांगले बनत असतात. साहजिकच इतिहास असल्यामुळे महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश हे काही विभाग असे आहेत किंवा राज्य अशी आहेत जिथे चित्रपट निर्मिती जास्त संख्येने होते. परंतु भारताच्या ईशान्य भागातल्या छोट्या राज्यात देखील चित्रपट निर्मिती होत असते. तेही चांगले चित्रपट बनवतात. त्या राज्यातल्या संस्कृतीची, तिथल्या जाणीवांची, तिथल्या समस्यांची भारतातल्या इतर राज्यातल्या नागरिकांना, चित्रपट रसिकांना ओळख करून देणं हा देखील या इंडियन पॅनोरामाचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. त्याशिवाय इफ्फीच्या निमित्ताने जे परदेशी प्रतिनिधी भारतात येतात त्यांच्या समोर हे इंडियन पॅनोरामातले चित्रपट जातात. त्यामुळे एका परीनं भारतीय चित्रपटांना एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ इफ्फीनं मिळवून दिलं आहे. त्याचं रूपांतर पुढे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतही होऊ शकतं, कारण हे परदेशी प्रतिनिधी हे भारतीय चित्रपट बघून त्यातले निवडून ते आपल्या देशामध्ये प्रदर्शनासाठी नेऊ शकतात. अनेक परदेशी चित्रपट महोत्सवांमध्ये भारतीय चित्रपट हल्ली मोठ्या संख्येने दाखवले जात आहेत. त्याचं कारणही इफ्फीने हा जो इंडियन पॅनोरामा विभाग सुरू केला तेच आहे. त्यामुळे जागतिक संस्कृतीची ओळख भारतीयांना करून देणं, भारतीय चित्रपटाची आणि त्याद्वारे भारतीय संस्कृतीची ओळख परदेशी नागरिकांना करून देणं, यासाठी इफ्फीनं परिश्रम घेतले आहेत किंवा जे व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे ते खूप महत्वाचं आहे. भारतीय चित्रपटांचा प्रसार जगभर होण्यामध्ये इफ्फीनं बजावलेली कामगिरी मोलाची आहे हे आपल्याला विसरता येणार नाही. या महोत्सवाचं नावच मुळी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव असं आहे. याचा अर्थ विविध देशातले चित्रपट भारतामध्ये यावेत आणि दाखवले जावेत हा त्यामागचा उद्देश आहे. आधी उल्लेख केला त्याप्रमाणे दुसऱ्या महायुद्धानंतर युरोप आणि अमेरिकेमध्ये चित्रपट क्षेत्रामध्ये काही नवीन बदल घडले. करमणुकीच्या पलीकडे जाऊन वास्तव मांडणारे, प्रेक्षकांना वास्तवाची जाणीव करून देणारे हे चित्रपट होते. त्याची ओळख भारताचे चित्रकर्मी आणि प्रेक्षक यांना व्हावी या हेतूनं पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे बावन्न मध्ये प्रथम आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची सुरुवात केली. तिथपासून भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवानं आता चांगलंच बारसं धरलं आहे. या महोत्सवाच्या निमित्तानं भारतात तयार होणारे अनेक कलात्मक चित्रपट जगाच्या समोर यावेत या हेतूनं इंडियन पॅनोरामा हा विभाग काही दशकांपूर्वी इफ्फीमध्ये समाविष्ट करण्यात आला. कन्नड, तमिळ, मल्याळम, तेलुगू, मराठी आणि हिंदी यांच्या खेरीज अन्य भाषांमध्ये, अन्य राज्यांमध्ये होणारे चांगले चित्रपट पॅनोरामाद्वारे रसिकांच्या समोर येतात. त्याचप्रमाणे ते आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींसमोरही जातात. त्यामुळे भारतीय चित्रपटांना इफ्फीनं आंतरराष्ट्रीय व्यासपीठ आणि बाजारपेठ मिळवून दिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. जगाच्या विविध भागामध्ये राजकीय आणि सामाजिक तसेच आर्थिक काय घटना घडत आहेत, त्यांच्या तिथल्या समाज जीवनावर, राजकारणावर आणि व्यक्तिगत जीवनावर काय परिणाम होत आहे याचं दर्शन या परदेशी चित्रपटातून आपल्याला घडतं. आणि एक प्रकारे माणूस हा कसा सर्वत्र समान आहे, त्याची भावनिकता कशी समान आहे याचंही दर्शन या चित्रपटातून घडतं. त्यामुळे भारतीय चित्रपट रसिकांची, प्रेक्षकांची रसिकता वाढण्यामध्ये, त्यांचं भावना विश्व समृद्ध करण्यामध्ये इफ्फीचं योगदान खूप मोठं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये.
श्रोते हो, आज गोव्यात रंगतदार सोहळ्यानं छप्पन्नाव्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचा प्रारंभ झाला.
येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणाऱ्या या महोत्सवात यंदा ऐंशी पेक्षा जास्त देशातल्या दोनशे चाळीसहून अधिक चित्रपटांची पर्वणी रसिकांना मिळणार आहे. यात तेरा वर्ल्ड प्रीमियर, पाच आंतरराष्ट्रीय प्रीमियर आणि चव्वेचाळीस आशियाई प्रीमियरचा समावेश आहे. यंदा जपान ही फोकस कंट्री तर स्पेन भागीदार देश आणि ऑस्ट्रेलिया स्पॉटलाइट कंट्री म्हणून सहभागी होत आहेत. आंतरराष्ट्रीय स्पर्धेचे विविध पंधरा विभाग, इंडियन पॅनोरमा विभाग, विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय विभागात पन्नास पेक्षा जास्त महिला दिग्दर्शकांचं, पन्नास पदार्पणीय दिग्दर्शकांचं काम पाहायला मिळणार आहे. सुपरस्टार रजनीकांत यांचा विशेष सत्कार, याशिवाय गुरुदत्त, ऋत्विक घटक, भूपेन हजारिका यांच्यासारख्या दिग्गजांचं शताब्दी वर्ष याचाही स्पर्श यंदाच्या महोत्सवाला आहेच. त्याचविषयी केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांनी दिलेली माहिती आपण ऐकूया.
This year, more than seven thousand five hundred delegates are registered from various countries. The uh, opening film, The Blue Trail, a Brazilian movie, is going to an opening movie. And after this opening movie, this year the countries, focus countries for the Japan is the country for focus, as well as the country of Spain and Australia is also, they are participating here in this. And also the eminent filmmakers and film producers, directors and celebrities, they are also going to participate here. And this festival is going to tribute the four legendaries for the centenary year. One Mister Guru Dutt ji, Raj Khosla ji, Ritwik Ghatak ji, and Bhanumati and Bhupen Hazarika. There they are all going to honor in this, uh, they are contributed uh, in the cinema industry. So as far as Indian Panorama twenty twenty-five, almost twenty-five feature films, non, uh, twenty non-feature films are and five dub films are being showcased. In this film festival, the opening film will be the Kakori, will be the non-feature film that also is going to screen their friends. I'm very happy to tell this. Some of movies are they are nominated for the Oscar films and top uh, film festivals like Berlin, Cannes, Venice, like uh, big, big international film festivals there. They went for the competition. There also they are coming for our Indian Film Festival of India, uh, fifty-sixth edition.
श्रोते हो, सिनेमा म्हणजे एका अर्थानं आपल्या आयुष्यातील भावना, स्वप्न, संघर्ष आणि उत्सुकतेनं भारलेल्या सर्जनशील कल्पनांचं प्रतिबिंबच. पण बहुतांश वेळा आपण मनोरंजक चित्रपट पाहूनच थांबतो. पण जेव्हा आपण अशा चित्रपट महोत्सवांचा अनुभव घेतो तेव्हा तो वैयक्तिक समृद्धीचा भाग बनतो. भारतात इफ्फीसह मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हे आणि असे अनेक चित्रपट महोत्सव होतात. ते आपल्याला मुख्य प्रवाहापासून थोड्या वेगळ्या कथांशी जोडतात. जगातील विविध संस्कृती, विचार आणि जीवनशैली नव्या दृष्टिकोनातून दाखवतात. त्यामुळेच अशा महोत्सवांमध्ये चित्रपट पाहणं हे एका अर्थानं आपल्या जाणीवांना अधिक प्रगल्भ करण्याचीच संधी असते. त्याचविषयी अधिक सांगतायत पुण्यातील दैनिक केसरीचे कार्यकारी संपादक आणि चित्रपट विषयक लेखनकार निखिल गजेंद्रगडकर.
भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच International Film Festival of India अथवा इफी या चित्रपट महोत्सवाला गोव्याच्या पणजी इथं सुरुवात झालेली आहे. यंदाची ही इफीची छप्पन्नावी आवृत्ती आहे. यावर्षी एकूण चौऱ्याऐंशी देशातले सुमारे दोनशे सत्तर चित्रपट महोत्सवात दाखवले जाणार आहेत. जगाच्या कानाकोपऱ्यातून येणारे चित्रपट हे इफीचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. आफ्रिका खंडातले अज्ञात देश असोत, ज्याला आपण पश्चिम आशिया म्हणतो, Saudi Arabia, Syria, Iraq, Iran हे देश असोत किंवा आपल्या उत्तरेकडे असलेले मध्य आशियाचे देश असोत, युरोपातले छोटे देश, दक्षिण अमेरिकेतले छोटे देश, एवढंच कशाला आग्नेय आशियातले सिंगापूर, व्हिएतनाम यासारखे छोटे देश, इथून आलेले चित्रपट महोत्सवामध्ये समाविष्ट केलेले आहेत. या देशातल्या समाजांची, तिथल्या संस्कृतींची ओळख या चित्रपटातून आपल्याला होते. एकाच जागी जगातल्या विविध भागातून आलेल्या चित्रपटांमुळे त्या त्या देशातल्या समाजांची, संस्कृतींची ओळख भारतीय चित्रपट रसिकांना होणं हे इफ्फीचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. कुठल्या भागामध्ये कधी दहशतीचं सावट असेल, कुठे आर्थिक संकट असेल, तिथल्या राजकीय समस्या, सामाजिक समस्या किंवा त्या घटनांचा व्यक्तिगत जीवनावर होणारा परिणाम यांचं दर्शन हे चित्रपट घडवतात. रंजनप्रधान, करमणूक प्रधान चित्रपटांच्या पलीकडे जाणारे कलात्मक, आशय संपन्न, विषयाच्या दृष्टीने वेगळे असलेले आणि ज्यांची हाताळणीही वेगळ्या पद्धतीने केलेली आहे असे विविध चित्रपट रसिकांसमोर सादर करणं हे इफ्फीचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. चित्रपट एक अत्यंत सशक्त माध्यम आहे, कारण ते दृकश्राव्य माध्यम आहे. त्या दृश्यांचा, ध्वनीचा प्रेक्षकांवर लगेच परिणाम होतो आणि त्या विषयाचं आकलन करून घेण्याची क्षमता आपली वाढते. इफ्फीमध्ये यावर्षी आंतरराष्ट्रीय स्पर्धा हा पण विभाग आहेच आहे. भारतासह जगातल्या विविध भागातून आलेल्या आणि निवडलेल्या तेरा चित्रपटांचा समावेश या स्पर्धा विभागात केलेला आहे. याचे परीक्षक अर्थातच जगातले अत्यंत नावाजलेले चित्रकर्मी आहेत. सर्वोत्कृष्ट चित्रपटाला सुवर्ण मयूर हे पहिलं पारितोषिक, दुसऱ्या चित्रपटाला रजत मयूर हे पारितोषिक मिळतं. त्याचप्रमाणे उत्कृष्ट दिग्दर्शक, अभिनेता, अभिनेत्री यांनाही रजत मयूर पारितोषिक देऊन गौरवलं जातं. या या पारितोषिकांचा उद्देश असा की जगाच्या विविध भागात चित्रपट या क्षेत्रात जे चांगलं काही घडतं ते करणारे जे चित्रकर्मी आहेत त्यांचा गौरव करणं, त्यांना भारतीय रसिकांसमोर आणणं हा त्याचा मुख्य हेतू आहे. सिनेमा ऑफ the world या विभागामध्ये जास्त करून जे विविध चित्रपट समाविष्ट आहेत ते जगातल्या अनेक चित्रपट महोत्सवांमध्ये गाजलेले असे चित्रपट निवडून समाविष्ट केलेले आहेत. रेट्रोस्पेक्टिव्ह हा एक महत्वाचा विभाग याच्यामध्ये असतो, इफ्फीमध्ये असतो. जे चित्रकर्मी आता आपल्यामध्ये नाहीत अशा कलावंतांना श्रद्धांजली वाहणं हा त्यामागचा उद्देश असतो. यावर्षी स्पेशल प्रेझेंटेशन या विभागामध्ये काही चित्रपट समाविष्ट आहेत ज्यांचा उल्लेख आपण चित्र महर्षी असा करतो. त्या बाबरो पेंटर त्यांनी सुमारे शंभर वर्षापूर्वी केलेल्या मुरलीवाला हा चित्रपट महोत्सवात दाखवला जाणार आहे. त्यांचेच शिष्य व्ही शांताराम यांचा डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी हा चित्रपटही आहे. महान दिग्दर्शक ऋत्विक घटक आणि गुरुदत्त यांचे त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्तचे काही चित्रपट या विभागामध्ये समाविष्ट आहेत. या थोर कलावंतांच्या कलात्मकतेची, त्यांच्या कलात्मक जाणीवेची कल्पना या चित्रपटांमुळे आणि या विभागामुळे चित्रपट रसिकांना होते. चित्रपटातून बाहेरच्या संस्कृतींची आपल्याला ओळख होते, जसं मी अगोदर म्हणलं, त्याचप्रमाणे या माध्यमातून सांगायची गोष्ट किती प्रकारे सांगितली जाते, म्हणजे त्याची कथन शैली याचंही दर्शन भारतीय रसिकांना याद्वारे होत असतं. रिस्टोर क्लासिक्स हा असाच एक विभाग आहे. भारतीय आणि जगातल्या काही उत्तम पण खूप जुन्या चित्रपटांचं पुन्हा जतन करणं आणि ते रसिकांसमोर आणणं हा या विभागाचा उल्लेख आहे. आधी म्हटलेला मी स्पेशल प्रेझेंटेशन, रेट्रोस्पेक्टिव्ह किंवा रिस्टोर क्लासिक्स अशा विभागांमुळे चित्रपटांच्या इतिहासामध्ये डोकावण्याची संधी भारतीय रसिकांना मिळते.
श्रोते हो, एकूणात असे चित्रपट महोत्सव भारतीय सिने परिसंस्थेसह आपल्या जाणीवाही समृद्ध करत राहतील हे खरंच. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि निवेदन रश्मी पाटकर.